Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, दैनंदिन जीवनामध्ये आपण बऱ्याच वेळेला वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न हे मराठीतून विचारत असतो. तेव्हा मग आता हेच प्रश्न इंग्रजीतून कसे विचारायचे तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आता हे जे प्रश्न आहेत ते जेव्हा आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असतो तेव्हा ते प्रश्न त्याचं इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे त्या रचनेनुसार आपण ते मराठी प्रश्न किंवा मराठी वाक्य हे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत असतो. तेव्हा तेच समजून घेण्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आता इथे बघा, मी सर्वात फर्स्ट क्वेश्चन इथे लिहिलेला आहे, आज तुला कसे वाटते? हे बघा, एखाद्या वेळेस एखाद्याला बरं नसेल तर आपण त्याला मग लगेच सहज विचारतो की आज मग तुला कसे वाटते? तर हा जो प्रश्न आहे, जेव्हा आपल्याला कोणत्याही प्रश्नाचे किंवा वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करायचे असते तेव्हा आपण काय करतो, तर सर्वात आधी त्या मराठी वाक्यातील काळ आपल्याला ओळखता यायला पाहिजे. मग आता हा जो प्रश्न आहे तो बघा, आज तुला कसे वाटते, या प्रश्नातील शेवटचा जो शब्द आहे तो क्रियापद. मग आता या क्रियापदाचं शेवटचं अक्षर बघायचं, ते आहे ते. म्हणजेच क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर त, ता, ती, ते, तो असं जर असेल, यापैकी तच्या बाराखडीतील कोणतेही जर अक्षर शेवटी आलेलं असेल क्रियापदाच्या तर त्यावेळेला तो वर्तमान काळ असतो, हे लक्षात ठेवायचं. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो साध्या वर्तमान काळातला आहे. मग आता साध्या वर्तमान काळामध्ये जेव्हा आपण इंग्रजीमध्ये प्रश्न तयार करतो तेव्हा त्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेणार आहोत. त्याचप्रमाणे तुम्हाला इथे हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये कसे कसे वाटते म्हणजे कसे हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे, म्हणजेच हा प्रश्न WH टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. म्हणून आता आपण सर्वात आधी इथे घेणार आहोत WH word, म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द. म्हणजेच कसेसाठी इंग्रजीमध्ये कोणता इंग्रजी शब्द वापर, कसेसाठी हा मराठी प्रश्नार्थक शब्द आहे, मग यासाठी इंग्रजीत कोणता शब्द वापरला जातो तो सर्वात आधी तुम्हाला इथे घ्यावा लागतो. म्हणजे सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द म्हणजेच WH word. त्यानंतर आपण घेत असतो सहायकारी क्रियापद वर्तमान काळातलं डू किंवा डज. त्यानंतर आपण घेत असतो सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता. त्यानंतर आपण घेत असतो V1 म्हणजेच क्रियापदाचे पहिले रूप. सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग ह्या प्रश्नाचं जेव्हा आपण इंग्रजीत ट्रान्सलेशन करू तेव्हा या रचनेप्रमाणे तुम्हाला ट्रान्सलेशन करायचं आहे. मग आता प्रश्नार्थक शब्द इथे मराठीत कोणता आहे, कसे. मग कसेसाठी आपण इंग्रजीत कोणता शब्द वापरतो, हाऊ. कसा, कशी, कसे यासाठी आपण हाऊ हा शब्द वापरतो. म्हणून आपण इथे घेणार आहोत सुरुवातीला हाऊ हा प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर आता डू वापरायचं का डज.
बघा आता डू वापरायचं का डज हे कर्त्यानुसार ठरत असते. मग या प्रश्नातला कर्ता आहे तुला. मग आता तुलासाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? डू. म्हणून नंतर आपण प्रश्नार्थक शब्दानंतर घेणार आहोत सहाय्यकारी क्रियापद डू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता यू. तू किंवा तुलासाठी आपण वापरतो you. How do you. त्यानंतर आता घ्यायचं आहे आपल्याला क्रियापदाचे पहिले रूप. मग क्रियापद इथे आहे वाटते. मूळ क्रियापद आहे वाटणे. वाटणे त्यासाठी फील हा शब्द आपण वापरतो. तो आपल्याला त्याच्या बेस फॉर्ममध्ये म्हणजेच मूळ रूपात म्हणजेच V1 फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणून आपण इथे घेणार आहोत फील म्हणजेच काय? वाटणे. How do you feel? तुला कसे वाटते? आता ऑब्जेक्ट नाही आहे, पण इथे हा राहिलेला शब्द आहे आज. मग आजसाठी आपण इंग्रजीत वापरतो टुडे. म्हणून आपण इथे शेवटी घेणार आहोत टुडे. ऑब्जेक्ट जर असला तर तुम्ही इथे ऑब्जेक्ट घ्यायचा, पण इथे ऑब्जेक्ट नाही आहे, पण राहिलेला शब्द आज आहे, म्हणून आपण इथे त्यानंतर घेतलं आजसाठी इंग्रजी शब्द today. How do you feel today? आज तुला कसे वाटते? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, तू माझ्यावर रागावलास का? बघा आता हा जो प्रश्न आहे हा सुद्धा वर्तमान काळातीलच प्रश्न आहे. म्हणजेच तू माझ्यावर रागावला आहेस का असा त्याचा अर्थ आहे. मग आता आहे का यासाठी आपण या प्रश्नाची सुरुवात, आता हा जो प्रश्न आहे आता याचे उत्तर कसं येणार आहे? रागावला आहेस का म्हणजेच किंवा रागावलास का म्हणजेच काय? हो. समोरची व्यक्ती काय म्हणेल? हो रागावला आहे किंवा नाही मी तुझ्यावर रागावलेला नाही. म्हणजेच हा येस नो टाईप प्रकारचा प्रश्न आहे, हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. मग अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा त्या प्रश्नाची सुरुवात इंग्रजीमध्ये सहाय्यकारी क्रियापदाने केली जाते. म्हणजेच तो प्रश्न ज्या काळातील असेल त्या काळातले सहाय्यकारी क्रियापद सुरुवातीला आपल्याला घ्यायचं असते. मग आता हा वर्तमान काळातला प्रश्न आहे, त्यामुळे आपण या प्रश्नाची सुरुवात एम किंवा इज किंवा आर यापैकी कोणत्या तरी एका सहाय्यकारी क्रियापदाने या प्रश्नाची सुरुवात होणार आहे. आणि हे जे क्रियापद आहे सहाय्यकारी क्रियापद ते कर्त्यानुसार वापरले जाते. कर्ता कोणता आहे, मग कर्त्यानंतर कोणतं क्रियापद वापरलं जाते त्यानुसार मग या प्रश्नाची सुरुवात इथे होणार आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर आपण घेणार आहोत सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर घेणार आहोत V1 form म्हणजेच या क्रियापदातलं या प्रश्नातलं क्रियापद, त्यानंतर घेणार आहोत आपण ऑब्जेक्ट, शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा अशा प्रकारे मग ह्या वाक्याची इथे इंग्रजीमध्ये रचना येणार आहे. मग आता एम वापरायचं, इज वापरायचं का आर वापरायचं, त्यासाठी सब्जेक्ट बघायचा. सब्जेक्ट कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये? यू. मग यू नंतर आपण काय वापरतो? यू. एम तर वापरतच नाही, एम फक्त आय नंतरच वर्तमान काळामध्ये वापरलं जातं, हे लक्षात ठेवायचं. इज हे सुद्धा एकवचनी कर्ता असेल, ही, शी, इट तर आपण इज वापरतो. त्यानंतर आपण वापरतो यू नंतर आर. म्हणून आपण प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत मग इथे? आरने. का? कारण तूसाठी यू, यू नंतर आर वापरतो म्हणून. त्यानंतर आता कर्ता घ्यायचा, कर्ता आहे तू, म्हणजेच तूसाठी इथे आपण घेणार आहोत यू, आर यू. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. क्रियापद आहे रागावला, म्हणजेच मूळ क्रियापद रागवणे. मग त्यासाठी आपण अँग्री हा शब्द वापरतो, ANGRY, angry म्हणजे रागवणे. तो आपल्याला त्याच्या V1 फॉर्ममध्ये म्हणजेच मूळ रूपातच आपण इथे घेतलेला आहे. Are you angry, तू रागावला आहेस का? कोणावर? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे? माझ्यावर. माझ्यावर इथे दिलेलं आहे म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Are you angry with me, शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे तुम्हाला जर विचारायचं असेल की तू माझ्यावर रागावला आहेस का किंवा रागावला आहेस का, तर are you angry with me अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, तू कोणत्या महाविद्यालयात शिकतोस? बघा आता सुरुवातीला मग हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? इथे बघा, इथे जे क्रियापद आहे तिथे सुद्धा तो हे अक्षर शेवटी आलेलं आहे. शिकतो असं सुद्धा आपण विचारतो, म्हणजे त, ता, ती, ते, तो, तच्या बाराखडीतील तो आलेला आहे, म्हणजेच हा प्रश्नसुद्धा कोणता आहे? वर्तमान काळातला आहे. आणि त्याचप्रमाणे बघा इथे हे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कोणत्या कॉलेजात किंवा कोण कॉलेज म्हणजेच महाविद्यालय, आपण शक्यतो कॉलेजच वापरतो, महाविद्यालय सहसा मराठीत वापरतच नाही. कोणत्या महाविद्यालयात हा प्रश्नार्थक शब्द इथे आलेला आहे, म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होईल? प्रश्नार्थक शब्दाने. त्यासाठी आपण सर्वात आधी काय करणार आहोत की याचं स्ट्रक्चर कसं येणार आहे ते लिहून घेणार आहोत. मग सर्वात आधी तर इथे काय येणार आहे? प्रश्नार्थक शब्द म्हणजेच WH word, प्रश्नार्थक शब्द सुरुवातीला येणार आहे. त्यानंतर आपण काय वापरतो? डू किंवा डज. त्यानंतर आपण काय घेत असतो? सब्जेक्ट. त्यानंतर आपण वर्तमान काळामध्ये क्रियापदाचे पहिले रूप म्हणजेच V1 form घेत असतो. सर्वात शेवटी आपण घेत असतो ऑब्जेक्ट. शेवटी द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. बघा अशा प्रकारे मग ह्या प्रश्नाची रचना येणार आहे. तर आता बघा WH word कोणता येईल मग प्रश्नार्थक शब्द? कोणत्या महाविद्यालयात हे पूर्ण येणार आहे, फक्त कोणत्या येणार नाही, कारण कोणत्या महाविद्यालयात हे पूर्ण प्रश्नार्थक शब्द आहे. कोणत्या महाविद्यालयात किंवा महाविद्यालयामध्ये असं सुद्धा आपण विचारत असतो. म्हणून आपण या प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत? कोणत्यासाठी आपण विच हा शब्द वापरतो आणि महाविद्यालयात किंवा महाविद्यालयामध्ये म्हणून इथे आपण इन which college असं घेणार आहोत. In which college.
बघा, म्हणजेच कोणत्या महाविद्यालयामध्येसाठी इन which college. नंतर आता डू वापरायचं का डज? त्यासाठी आपण काय करत असतो की कर्ता बघत असतो. कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीत यू. मग त्यानंतर आपण वापरतो डू. म्हणून आपण काय घेणार आहोत प्रश्नार्थक शब्दानंतर? Do. In which college do. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे तू. तूसाठी इंग्रजीत यू. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद आहे शिकतो, म्हणजे शिकणे मूळ क्रियापद. त्यासाठी आपण इंग्रजीत स्टडी हा शब्द वापरतो. तो आपल्याला कसा घ्यायचा आहे? मूळ रूपात, बेस फॉर्ममध्ये किंवा V1 फॉर्ममध्ये, म्हणजे studies, STUDY. Do you, in which college do you study? आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग किंवा महाविद्यालयाऐवजी तुम्ही इथे शाळा, कोणत्या शाळेमध्ये शिकतो असं जर विचारायचं असलं तर in which school do you study. इथे महाविद्यालय आहे म्हणून in which college do you study. अशा प्रकारे मग तुम्ही प्रश्न इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, तू मला शिकवू शकतोस का? बघा, आता इथे हा सुद्धा प्रश्न आहे वर्तमान काळातलाच. मी इथे वर्तमान काळातीलच प्रश्न घेतलेले आहेत शक्यतो, म्हणजे ते समजण्याला सुद्धा तुम्हाला सोपं जाईल. आता इथे बघा, शकतो म्हणजेच हे क्रियापदाच्या शेवटी इथे तो आलेला आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की हा सुद्धा जो प्रश्न आहे तो वर्तमान काळातलाच आहे. पण आता इथे जे क्रियापद आहे शकतो, त्यासाठी शकणे यासाठी कॅन हे क्रियापद आपण वापरत असतो, सहाय्यकारी क्रियापद. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात त्याचप्रमाणे हा हो किंवा नाही स्वरूपाचा प्रश्न आहे. तू मला शिकवू शकतोस का, म्हणजे उत्तर काय देईल समोरचा? हो किंवा नाही. मग जेव्हा हो किंवा नाही अशा प्रकारचं उत्तर येत असतं तेव्हा त्या प्रश्नाची सुरुवात ही कशाने होत असते? सहाय्यकारी क्रियापदाने. मग इथे शकतोसाठी कोणतं क्रियापद वापरतो आपण? कॅन. आणि तो वर्तमान काळातला आहे, त्यामुळे आपण कॅनने या प्रश्नाची सुरुवात करणार आहोत. मग त्यासाठी आपण सर्वात आधी काय करणार आहोत तर इथे स्ट्रक्चर म्हणजेच रचना लिहिणार आहोत. त्यासाठी पहिल्यांदा येणार आहे कॅन, कारण इथे शकतोसाठी आपल्याला इथे कॅन हे क्रियापद वापरायचं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप, सर्वात शेवटी मग ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म, आणि द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न या रचनेनुसार इंग्रजीत ट्रान्सलेट होणार आहे. आता सर्वात आधी तर कॅन, त्यानंतर कर्ता कोणता आहे? सब्जेक्ट तू. मग तूसाठी आपण काय वापरतो? यू, इंग्रजीमध्ये can you. त्यानंतर आपल्याला V1 form वापरायचा आहे म्हणजेच क्रियापदाचा.
मग शिकवणे, शिकवू म्हणजे हे क्रियापद आहे, मूळ क्रियापद शिकवणे. मग शिकवणे त्यासाठी टीच हा शब्द आपण वापरतो, मग तो आपल्याला मूळ रूपातच घ्यायचा आहे. म्हणजेच काय येईल इथे? TEACH, teach. Can you teach? तू शिकवू शकतोस का? कोणाला? ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे? तर मला, मला शिकवू शकतोस का? म्हणून मलासाठी आपण घेतो मी. Can you teach me? तू मला शिकवू शकतोस का? शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. आता तू मला इंग्रजी शिकवू शकतोस का असं जर असलं, इंग्रजी विषयाचं नाव असलं, can you teach me English असं सुद्धा तुम्ही विचारू शकता. किंवा मॅथ असलं, can you teach me math किंवा मॅथमॅटिक्स असं तुम्ही विषयाचं जर नाव तुम्हाला इथे हवं असेल तर तुम्ही ते टाकू शकता. आणि मग इथे सुद्धा इंग्लिशमध्ये तुम्ही त्याप्रमाणे विषयाचं नाव टाकायचं आहे. Can you teach me English, can you teach me mathematics किंवा मॅथ, अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीतून प्रश्न विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, मला घाई आहे किंवा मी घाईत आहे अशा प्रकारचं हे जे वाक्य आहे ते तर आपण बऱ्याच वेळेला बोलत असतो की मला आता घाई आहे, मी नंतर बोलतो, मी घाईत आहे, अशा प्रकारचं. आता हे जे वाक्य आहे हे सुद्धा तुम्हाला कळलं असेल की आहे हा शब्द इथे शेवटी आलेला आहे, क्रियापद आहे, म्हणून हे जे वाक्य आहे ते सुद्धा वर्तमान काळातलं आहे. तर एम is आरचा वापर करून हे वाक्य तुम्हाला तयार करायचं आहे. आणि घाईसाठी, घाई असणे यासाठी सुद्धा तुम्हाला इंग्रजीतून शब्द माहिती असेलच, तेव्हा हे जे वाक्य आहे त्या वाक्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तिथे मी ते ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यामध्ये जे काही मराठीतून प्रश्न आपण विचारत असतो त्या मराठी प्रश्नांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे किंवा ते इंग्रजीतून कसे विचारायचे ते आपण समजावून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.